जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. त्यामध्ये एकूण सव्वीस पर्यटकांना मारण्यात आलं. त्यापैकी वीस जण जखमी आहेत. या मृतांपैकी सहा जण महाराष्ट्रातील डोंबिवली, पुणे आणि पनवेलमध्ये आहेत. ही हत्या एवढी क्रूर होती की दहशतवाद्यांनी त्यांचा धर्म विचारून त्यांच्या कुटुंबियांसमोर त्यांची हत्या केली. या घटनेनं संपूर्ण भारत देश हादरलाय. झालेल्या या घटनेचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीनं जांभळी नाका येथील चिंतामणी चौकात पाकिस्तानी ध्वज दहन करून पाकिस्तान मुर्दाबाद, केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या अशा घोषणा केल्या. तसंच केंद्रीय गुप्तचर यंत्रणा आणि केंद्र सरकार करतंय काय, तसंच कलम तीनशे सत्तर रद्द केल्याचे हेच काय फायदे या आशयाचे फलकही दर्शवण्यात आले. शहीद झालेल्या हिंदू पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, उपजिल्हाप्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, महिला जिल्हाप्रमुख रेखा खोपकर, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, वसंत गव्हाळे, विभाग प्रमुख राजू शिरोडकर, प्रशांत सातपुते, जिवाजी कदम, विजया हंडोरे, मया पाटील, राजू मोरे, राजेंद्र महाडिक तसंच शिवसेनेचे इतर पदाधिकारी आणि नागरिकही मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
अशा पद्धतीने या काश्मीरमध्ये आज गेले तीनशे सत्तर कलम रद्द क- केल्यानंतर सुद्धा हे काश्मीर शांत होत नाही. आणि आज तुम्ही बघितलं असेल, अ, या ठिकाणी पहलगाव येथे अ, ज्या वेळेला हा जो काय हल्ला झाला, जवळजवळ दोन ते तीन हजार त्या ठिकाणी टुरिस्ट त्या ठिकाणी होते आणि एवढा मोठा तिथे बेस कॅम्प आहे, तिथे सीआरपीएफचा बेस कॅम्प आहे, आर्मी आहे तिकडे. असं असताना सुद्धा जवळजवळ हे हे जे नाटक होतं अर्धा पाऊण तास त्या ठिकाणी चालू होतं आणि असं असताना त्या ठिकाणी व पाच अतिरेकी येतात आणि त्या लोकांना अ, गोळ्या घालून निघून जातात आणि एकाही अतिरेक्याला आतापर्यंत पकडलेलं नाही. हा मला वाटतं केंद्र सरकारचा फेल्युअर आहे.